नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार एकवीस ची वन पॉईंट सेवन घेऊन आलेले आहे. मित्रांनो, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे टा- चारही टायर मित्रांनो बटन आहे. मित्रांनो, पन्नास हजार डिस्काउंट मध्ये देणार आहे गाडी. पूर्ण पिकअप वरती मित्रांनो पन्नास हजार डिस्काउंट मध्ये भेटणार आहे गाडी तुम्हाला. मार्केट रेट पेक्षा मित्रांनो पन्नास हजार स्वस्त भेटणार आहे गाडी. हे पहा टायर कंडिशन मित्रांनो, गाडीचे टारी चारही टायर मित्रांनो बटन आहेत. हे पहा मित्रांनो, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर मित्रांनो, हे दोन हजार एकवीस वन पॉईंट सेवन गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पन्नास हजार डिस्काउंट मध्ये भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, एकवीस ची गाडी मित्रांनो फक्त आठ लाख रुपयामध्ये भेटणार आहे. मित्रांनो, दोन हजार एकवीस ची वन पॉईंट सेवन एंडिंगची आहे गाडी, एकदम सुंदर कंडिशन मध्ये फक्त आठ लाख रुपयामध्ये भेटून जाणार आहे. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सहा झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकर लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉक वगैरे पहा, पिकअपचा, अशोक लेलँडचा भरपूर असा प्रमाण स्टॉक आहे आपल्याकडे. सीएनजीच्या कॅरा सुद्धा अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, इंट्रावरती फक्त पाच हजार डाऊन पेमेंट ऑफर चालू आहे. पुण्यामध्ये नाकून दिली, नाकून देणार, नाकून देऊ शकणार ऑफर मित्रांनो. पुन्हा एक सांगतो मित्रांनो, ही दोन हजार एकवीस ची वन पॉईंट सेवन पन्नास हजार डिस्काउंट मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला. फक्त मित्रांनो, एकवीस ची गाडी वन पॉईंट सेवन नऊ आठ लाख रुपयात भेटणार मित्रांनो. तर नक्की या. Thank you, धन्यवाद. भेटून पुढच्या व्हिडिओ.